दीप अमावस्याला लहान मुलांना का ओवाळले जाते? जाणून घ्या दीप अमावस्येचे महत्त्व. दीप अमावस्याला लहान मुलांना का ओवाळले जाते? जाणून घ्या दीप अमावस्येचे महत्त्व. श्रावण महिन्याची सुरुवात होताच चाहूल लागते ती वेगवेगळ्या सण उत्सवाची. पण श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशीच एक महत्त्वपूर्ण दिवस असतो, तो म्हणजे दीप अमावस्या. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणाऱ्या दीप अमावस्येच्या विशेष महत्त्व भारतीय संस्कृतीत आहे. या दिवशी घरातील दिव्यांची पूजा करण्यात येते, कारण श्रावण महिन्यात दीप प्रज्वलनाचे अधिक महत्त्व असते. यामुळेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. आज आपण या दिवसाचे महत्त्व काय आहे, तसेच दिव्यांची पूजा कशी करावी आणि तिथीनुसार अमावस्या कालावधी कोणता आहे हे जाणून घेणार आहोत. दीप अमावस्या महत्त्व. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्याचे व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापातून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान देणे फार लाभदायक आहे. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले जातात. भारतात काही ठिकाणी आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालतात, तर अनेक लोक या पवित्र दिवशी पितरांना दर्पण देतात, पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असे केल्यास पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. इतकेच नाही तर या दिवशी व्रत केल्याने पूर्वजांचा आत्म्यास शांती लाभते. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो. तिथीनुसार कधी असते दीप अमावस्या? पंचांगानुसार यंदा दीप अमावस्याचा प्रारंभ 23 जुलै उत्तर रात्री 2:28 सुरुवात होत आहे आणि समाप्ती 24 जुलै रात्री 12:40 पर्यंत आहे. तर यावर्षी 24 जुलैला अमावस्या आहे. अशी करा या दिवशी पूजा. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई स्वच्छ करून ठेवावे. तेच पाटावर मांडून त्यांची पूजा करावी. नेहमीप्रमाणे पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्यांची सजावट करावी. सर्व दिव्यामध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते.
तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्याची पूजा करण्यात येते. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून दिव्याची पूजा केली जाते. तर अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. धन्यवाद.